बंजारा विरासत या नावाने बंजारा इतिहास आणि संस्कृती देणारे हे जे भव्य वास्तुसंग्रहालय महाराष्ट्र शासनाच्या वतीने साकार झालेले आहे, या वास्तुसंग्रहालयाचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते दिनांक सव्वीस दोन हजार चोवीस रोजी हो होऊ घातलेले होते. तशी तयारीसुद्धा शासन व प्रशासनाच्या वतीने त्याच पद्धतीनं बंजारा समाजाच्या वतीने करण्यात येत होती. पण माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी पोहरादेवी येथे जगदंबा माता मंदिर असल्याने आणि त्यांना ही माहिती मिळाल्यानंतर हे लोकार्पण जगदंबा माता व संत सेवालाल महाराज समाधी दर्शन नवरात्रीच्या पर्वावर व्हावे अशी इच्छा व्यक्त केली आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी माझ्याशी आमचे संत महंत धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज आणि जितेंद्र महाराज, कबीरदास महाराज, इतर सर्व महंतांशी चर्चा केली व आता या भव्य वास्तुसंग्रहालयाचे लोकार्पण नवरात्रीच्या पर्वावर म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्याचं ठरलेले आहे. समाजातील सर्व मान्यवरांनी तसेच इतर जनतेने याची नोंद घ्यावी व ज्या उत्साहाने आपण सर्वजण दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला येणार होते त्यापेक्षाही जास्त तयारीनं या लोकसंग्रहाच्या कार्यक्रमामध्ये, लोकअर्पणाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं अशा पद्धतीची आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून मी समाज बांधवांना, इतर नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता या वास्तुसंग्रहालयाचे लोकार्पण देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्रीगण, केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, केंद्रीय मंत्री शिवराज चव्हाणजी आणि असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि आज या ठिकाणी या भागाचा मी लोकप्रतिनिधी म्हणून, पालकमंत्री म्हणून आणि समाजाचे आमचे जे धर्मगुरू यांच्या उपस्थितीमध्ये आपल्यामार्फत जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की पाच ऑक्टोबरला मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये समाज बांधवांनी आणि इतर नागरिकांनी उपस्थित राहावं.
भाऊ ही.